नमस्कार.
नमस्कार.
mashalnewsnetworkमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल आपल्या कामांबद्दल? पालघरकरांसाठी आपण काय केलेलं आहे आणि काय करणार आहात?
पालघर शहरासाठी सगळ्यात महत्त्वाची कामे अशी केलेली आहेत का पालघर शहरामध्ये आज जे डम्पिंग ग्राउंड कार्यान्वित आहे, हे कार्यान्वित करण्यासाठी माझं नगर परिषद आणि पालघर शहरासाठी हा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. कारण की डम्पिंग ग्राउंड हे निव्वळ माझ्या मेहनतीने आणि स्वतःच्या कर्तृत्वाने आणलेलं डम्पिंग ग्राउंड आहे. दुसरं, पालघर शहरामध्ये संपूर्ण भारतामध्ये अशी एक नगर परिषद आहे का त्याचे सभागृहाचं कामकाज पालघर नगरवासियांना घर बसल्या थेट प्रक्षेपणाद्वारे लाईव्ह पाहायला मिळते. आणि हा ठराव आणि ह्याची मंजुरी सभागृहाची हे घेण्यासाठी सर्वात मोठा महत्त्वाचा वाटा माझा आहे. दुसरं, पालघर शहरासाठी भुयारी गटर, डम्पिंग ग्राउंड ह्याच्यासाठी 2011-12साठी मी DP बनवला होता आणि तो DP सभागृहाच्या पटलावर ठेवला होता. त्यावेळेला आमचे 13-12 होते. नंतर आमच्यातला एक कमी होऊन त्यांचे 13 झाले, आमचे 12 झाले आणि तो DP plan फेटाळल्यामुळे आज परत पालघर शहराचं भुयारी गटर STP तयार झालं नाही. त्यामुळे ह्या जे जे काही जुने सहकारी आणि विरोधी, ह्याच्यात मी कोणाची नावे घेऊ इच्छित नाही, पण ह्या सगळ्यांच्या दोषामुळे आज भुयारी गटर नाही आहे पालघरला. नाहीतर आज जे बकाळ व्यवस्था आहे, जे गटारी ओकतात, घाण होते, मच्छर, डेंग्यू हा जो पसरतो, तो आज त्याचा प्रादुर्भाव कमी झाला असता किंवा नसता. तर अशी महत्त्वाची कामे केलेली आहेत. दुसरं, अंडरग्राऊंड भुयारी इलेक्ट्रिसिटी आहे. जिथे जिथे गावामध्ये पाणी पुरवठा होत नव्हता तिथे तिथे पाईपलाईन टाकून घेणे, लोकांना शुद्ध व पाणी देणे, चांगल्या प्रमाणात म्हणजे दर्जेदार पाणी देणे आणि मुबलक पाणी देणे, ह्याच्यासाठी कायम प्रयत्नशील राहिलेलो आहे. शिवाय नगर परिषदेमध्ये अर्ज केल्यानंतर कोणाचं पाणी कनेक्शन मिळत नव्हतं, त्यांना चिरीमिरी देऊन इथे तिथे द्यावं लागत होतं. तसा मी नगर परिषदेमध्ये ठराव घेतला आणि मागेल त्याला कनेक्शन द्यावं हा ठराव माझा असल्यामुळे जो कनेक्शन मागेल नळ पुरवठ्याचं त्याला कनेक्शन देण्याचं काम हा नगर परिषदेमध्ये चालू झालेलं आहे. तर असे विविध कामे आहेत. काँक्रिटीकरण रस्ते आहेत, भुयारी गटर आहेत. तर माझ्या प्रभागामध्ये रजानगर, गांधीनगर येथे काँक्रिटीकरण विथ भुयारी अंडरग्राऊंड भुयारी गटर हे सगळे कामं मी चांगल्या रीतीने केलेली आहेत. आणि भविष्यात ज्या ज्या अडचणी असतील, मैदाने आहेत, गार्डन आहे किंवा कनेक्टिव्हिटीसाठी रस्ते जे पाहिजेत ते सर्व रस्ते करण्याचं हे मी वचन देतो. आणि दुसरं एक गोष्ट महत्त्वाची सांगतो का कोणाकडून नाही चिरीमिरी घेत, एकदम क्लीन आणि नीट आहे. आज परत 100 रुपयेसुद्धा कोणाकडून डोनेशन स्वीकारलेलं नाही माझ्या संपूर्ण कारकिर्दीत. हा माझा विशेष परिचय आहे.
या निवडणुकीमध्ये आपल्याला निवडून येण्याची खात्री किती आहे?
माझ्या कामाच्या आणि माझ्या स्वभावाच्या वर मी निवडून येईन अशी माझ्या दाट शक्यता आहे. मला तर असं वाटतं का सर्वांची जेवढी मतदानाची संख्या होईल, जे काय आहेत इतर पक्षाचे, विरोधी पक्षाचे, ते कुठल्या पक्षांची नावं घेण्यात व्यवस्थित वाटत नाही, पण त्यांची जेवढी बेरीज होईल त्या बेरजीपेक्षाही मला 2 मतं जास्त असतील एवढी मला खात्री आहे. कारण की लोकांचा विश्वास आहे, माझं काम बोलतंय आणि नॉन करप्ट हा मी आहेच. मला त्याच्याकडून कोणाजवळून सर्टिफिकेट नको आहे.
धन्यवाद म्हात्रेजी, आपण मशालशी संवाद साधला. तर नमस्कार, हे होते रविंद्र म्हात्रे, प्रभाग क्रमांक 1मधून शिवसेना शिंदे गटाच्या तिकिटावरती सध्या उभे आहेत. त्यांनी आपल्या कामाचा जो पाढा आहे मशालच्या माध्यमातून त्यांनी वाचून दाखवलेला आहे. पुढेही ते काय करणार आहेत हेही त्यांनी सांगितले आणि 100% आपलाच विजय नक्की आहे असेही त्यांनी मशालच्या माध्यमातून सांगितलेलं आहे.
धन्यवाद.